येणाऱ्या विधानसभेचा चुनाव वीस तारखेला होत आहे. त्यानिमित्त प्रचार सभेत मंचावर बसलेले हलबा समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक माझे प्रकाशभाऊ निमजे, माजी अप्पर आयुक्त चंद्रभानजी पराते, माजी नगरसेवक किशोरजी पराते, राजीवजी धकाते, प्रेमलालजी भादक्कर, पुखराजजी श्रीपाठ, पुरुषोत्तमभाऊ कांद्रीकर, आमचे हलबाचे ज्येष्ठ मार्गदर्शक शांतारामभाऊ निनावे, सुकेशजी निमजे, आर एस एसचे प्रचारक प्रमुख कमलेश भगतकर, हमारे बड़े भाई अशफाक जी पाला, जहीर भाई, तडफदार कार्यकर्ता समाजाचे रवी पराते, माजी नगरसेवक अश्विनजी अंजीकर, वामनरावजी पवळीकर, पांडुभाऊ धापरकर, हेळाऊ साहेब, शंकररावजी रणदिवे, ज्यांची तिकीट भाजपा भारतीय जनता पार्टीकडून कटली असे आमचे दीपकजी देवगडे, नाराज होऊ नका तुम्ही, तुमच्या वतीनं मी लढत आहे. समस्त माझ्यासमोर बसलेले हलबा बांधव भगिनींनो, माझ्या भावांनो, पितातुल्य मातातुल्य बुजुर्गां, येणाऱ्या वीस तारखेला मध्य नागपूरची निवडणूक होत आहे. संपूर्ण हलबा समाजाने तीन तारखेला मिटिंग घेऊन एकमताने मला निवडणुकीत उभे केलं, तरी सर्व समाज बांधवांना त्यांचा खूप मी आभारी राहील. ज्या उमेदवारांनी नामांकन वापस घेतले त्यांचे सुद्धा मी आभारी आहे. आताच मला किशोर भाऊने सांगितलं, मी फक्त दोन चार मुद्दे बोलल. माझा व्हिडिओ एक व्हायरल केला, कोणी माझे जीव वाचवलं भारतीय जनता पार्टी नेत्यांना, तर त्यांनी माझे जीव वाचवलं. मी साहेबांना सांगू इच्छितो, तुमचे उपकार मी जन्मभर नाही विसरणार. पण मी माझ्या दहा बारा वर्षाच्या कारकिर्दीत किती लोकांचा जीव वाचवलं, किती लोकांना मदत केलं, किती लोकांचं लग्न केलं, पण मी बाजूवाल्याला नाही सांगत का रवी मी कोणाला दहा हजार दिले, कोणाला पाच हजार दिले, कोणाचे ऑपरेशन करून देतो, पण मी कधी कुणाला उपकार करतो नाही. मी हेच समजून हे कार्य करतो का आधीचा जन्माचा माझ्यावर त्याचा कर्ज राहिला असेल तर भगवंताने माझ्याकडे त्याला पाठवलं, तर मी ती कर्ज मी तो कर्ज चुकता केला आणि मग मी त्याला मदत केली. गडकरी साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, आमच्या हलबा समाजाने बहुमूल्य तुम्हाला वोट दिले, एक लाखाच्या जवळजवळ तुम्ही निवडून आले लोकसभेत, ते एक लाख अगर काँग्रेस पक्षाला पडले तर इथून विकास ठाकरे निवडून आलं असतं. हे विचार करा, हलबा समाजाचा किती उपकार तुमच्यावर आहे ते विसरू नका साहेब.
आणि माझ्याबद्दल जे चर्चा होत आहे ते भाजपवाले आणि काँग्रेस जे करत आहे, रमेश पुणेकर पॅक होईल, पॅक होईल. रमेश पुणेकर कधी पॅक होणार नाही. मी नाही लढत आहे निवडणूक, समाजाचा प्रत्येक माणूस, प्रत्येक भगिनीने निवडणूक लढत आहे, तर मी कधी पॅक होणार नाही, गोष्ट स्वप्नात नाही विचारत. हे तुमचा जन सैलाब जो उमरतवा सैलाब माझ्या पदरात लोकांचा सैलाब दिसतो. दोन्ही राजकीय पक्ष स्वप्नात मला पाहते का पुणेकर काय करून राहिला, पुणेकर मुळे आपलं कसं होईल. यांना रात्रभर झोप नाही लागून राहिले दोन्ही उमेदवाराला. इथं राहिलेले आमचे सन्माननीय समाजाचे जेही राजकीय पक्षात आहे त्यांना या मंचावरून मी आवाहन करतो, विकास भाऊ कुंभारे, तुम्ही दोन हजार एकोणीसला निवडणूक लढली, मी काँग्रेसचा नगरसेवक, रनिंग नगरसेवक होतो. मला समाजाचे काही लोक मंचावर बसले, शांतारामजी वगैरे, प्रकाश भाऊ पुणेकर म्हणे पक्ष पाहू नको म्हणे, समाज पाहा म्हणे, समाज वाचेल तो तू जिवंत राहशील राजकीय पक्षात. तुम्ही समाजाच्या म्हणण्यावरून विकास भाऊचा काम भगवा दुपट्टा घालून, भारतीय जनता पार्टीचा दुपट्टा घालून समाजासाठी निघालो. मेरलो विकासला वोट देऊ नका, भाजपला वोट देऊ नका, तुम्ही हलबा समाजाला वोट द्या, समाज वाचल, विकास भाऊ निवडून जाईल तर आपण जिवंत राहू. म्हणून विकास भाऊ आणि माझी आजी माझी नगरसेवकाला विनंती करतो, समाजासाठी तुम्ही बाहेर निघा. माझ्यासारखं टकरा तुम्ही, पक्ष काही नाही करत, पक्षाला आपल्याची आपलीच जरूरत राहते कार्यकर्त्यांची. कार्यकर्ता तर राजकीय पक्ष आहे, कार्यकर्ता त्यांना पक्ष कोणता कामाचा. माझ्या करणे जे जे तुम्हाला मध्य नागपूरच्या जनतेला अपेक्षा आहे, मी ते दहा वर्षापासून माझ्या प्रभागात जे कामं केले नगरसेवक असताना, प्रत्येकांचे गरजेचे जे जे कामं माझ्याकडे येत होते ते संपूर्णपणे मी पाठलाग करून काम करून घेत होतो. अहोरात्री मला दोन वाजता कोणी फोन केला तर मी घरून उठून जातो, माझी बायको बोंबलते, इतके रात्री कुठे चालले तुम्ही? मी बायकोला सांगतो का मी येतो दवाखान्यात येतो, पोलीस स्टेशन मधून येतो. तशी माझी चोवीस तास सेवा आणि माझे दार तुमच्यासाठी नेहमीसाठी उघडं राहील. निवडणूक होत राहील, जात राहील, येत राहील. माझे विजय नाही झाला तरी तुमच्यासाठी माझे दार उघडे आहे, कधी या माझ्या दारी. प्रभागातले लोक सांगत असेल रमेश पुणेकरच्या घरी जातो तर बायको सांगते का झोपला आहे, पण बायको उठवायला येते का कोणीतरी आले. तुम्ही या विचारानं आपल्या घरी सर्वांना सांगतो, कोणी माणूस कोणी काही येऊ, कोणी मला विचारलं तर त्यांना सांग आहे म्हणून, कारण की तो जरुरी नाही तो आपलाच कामं घेऊन येईल माझ्याकडे म्हणून, माझ्या स्वतःच्या फायद्यासाठी तो मनुष्य येऊ शकते. म्हणून कोणत्याही राजकीय नेत्यांनी सामाजिक कार्यकर्त्यांनी घरी खोटं बोलू नका आणि सांगू नका कोणी आपल्या दारी आले तर नाही आहे म्हणून. ही प्रत्येक राजकीय नेत्यामध्ये आहे, साहेब घरी नाही, साहेब घरी नाही, पण पुणेकरच्या घरी याल तर हेच सांगा का साहेब घरी असेल तर घरीच आहे म्हणाल.
म्हणून मी आपल्याला पूर्ण विश्वास देतो, ही मध्य नागपूरची निवडणूक मी लढत नाही. समाजाचा प्रत्येक माणूस, प्रत्येक भगिनीने, माता बहिणीने निवडणूक लढत आहे ही समजा. कारण की आपल्या राजकीय पक्षातून संपूर्णपणे दोन्ही पक्षांनी अस्तित्व खतम केलेलं आहे. कारण की आपला प्रतिनिधी इथून निवडून जाणार नाही तर आपले प्रश्न कोण मांडणार? तर येणाऱ्या दोन महिने निवडणूक झाल्यानंतर दोन महिन्यानंतरच महाराष्ट्र स्टेट स्टेट गव्हर्नमेंटमध्ये जेही कर्मचारी असेल त्यांना एक पत्र भेटणार आहे, मेमो, बाबा तुमची सर्टिफिकेट द्या, मला व्हॅलिडिटी करायची आहे. तर दोन दिवसात व्हॅलिडिटी तुमची अशी होऊन जाईल का घरी बसलेला एक व्हॅलिडिटी होऊन जाईल जन्मभरासाठी. म्हणून समाज बांधवांना विचार करा, कर्मचाऱ्यांना वाचवायचे, आपला समाज वाचवायचा आहे. आणि आणखी एक माहिती मिळाली, भारतीय जनता पक्षाचे जे निवडणूक लढत आहे, मी नाव घेऊन बोलतो, प्रवीणजी दटके आपल्या जिथे जिथे समाजाचे वर्कर काम करत आहे प्रायव्हेट दुकानात, त्या मालांना मालकांना धमकवत आहे का तुम्ही सांगा प्रत्येक कर्मचारीला भाजपाला वोट करायला. हे अशा प्रकारे धमकून राहिले. ते लोक आता त्रस्त झाले माझ्यापासून. किती त्यांना भीती वाटून राहिली समाजाची, हे आता समजून घ्या. अरे एवढी भीती होती तर मग आमच्या विकास कुंभारेला नाही दिलं तर दीपक देवगेला तिकीट द्यायला पाहिजे होती ना. अल्प समाजाची भीती वाटते ना, हे तर ठीक आहे, समाज शांत बसला आहे. थोडंसं अगर बाकी निघाले असतं तुम्हाला हलबा समाजात फिरणं मुश्किल झालं असतं. मी जास्त बोलणार नाही, कारण की अफवा खूप होत आहे, पण त्या अफवाकडे ध्यान देऊ नका माझ्या समाज बांधवांनो. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी नाव घेऊन सांगतो कोण व्यक्तीचा मला फोन आला. खामल्यामधून पंजित ओटवानी म्हणून त्यांचा फोन आला मला, देवेंद्र तुमच्याशी बोलत आहे म्हणून. तुम्ही मागे घ्या आपली, तुम्हाला दहा करोड रुपये देऊन राहिले ना, महाराष्ट्रात जेही कमिटी पाहिजे, बोर्ड पाहिजे ते तुम्हाला द्यायला तयार आहे. मी नाव घेऊन सांगतो, मी खोटं नाही बोललो. रमेश पुणेकर दहा करोड मध्ये काय शंभर करोड द्या तरी विकणार नाही समाजासाठी. दुसरी गोष्ट आणखी पुन्हा सांगतो, पूर्ण भारतात रोडचे जे कंडक्टर आहे, ठेकेदार इस्रायल सेठ म्हणून जाफर नगरला राहतो, त्यांचा मुलगा माझ्याकडे आला, प्रवीण दटकेला समर्थन कर म्हणे, तुला किती करोड पाहिजे मी देतो म्हणे. ही बैठक माझे सन्माननीय माझे नेते काँग्रेसला होते तेव्हा विकास ठाकरे यांच्या घरी झाली. मी त्यांना हेच सांगितलं, पहिले माझा समाज, नंतर मी, समाज जिवंत राहील तर मी जिवंत राहील. म्हणून समाज बांधवांना सांगू इच्छितो, कोणत्याही अफवेवर तुम्ही ध्यान लक्ष देऊ नका. येणाऱ्या वीस तारखेला चुनाव चिन्ह बॅट आहे, पहिल्या मशीनवर सोळा नंबर शेवटला आहे.
आणखी कोणाकोणाचे नाव सांगू, खूप नाव आहे, रोज ऑफर येतो मला, ते करून देतो ते करून देतो, पण रमेश पुणेकर कधी विकणार नाही. रमेश पुणेकर खूप पैसे पाहिले आहे, त्याच्या जीवनच पैसे पाहत पाहत चाललंय. तुमच्या आशीर्वादानं मी सुखी आहे, दोन वेळेचं जेवण करतो, खूप सुखी आहे तुमच्या आशीर्वादानं. असाच आशीर्वाद तुम्ही मला द्याल तर वीस तारखेला तुम्ही बॅट चिन्हाची बटन दाबून प्रचंड मताने विजयी कराल. एवढंच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय विदर्भ, जय आदिम, जय भीम. आज सर्वांना खूप खूप धन्यवाद. उद्या सायंकाळी बंगाली पंचायत जाहीर सभा होणार आहे. बंगाली बंगाली पंचायत सायंकाळी जाहीर सभा. सर्व समाज बांधवांनी दोन मिनिटं ऐकून घ्या. आणि उद्या सकाळी.